मी प्रिया सफळे. रसिको नमस्कार. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्र भूषण, पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री पु ल देशपांडे. जगणं आनंददायी आनंददायी असेल तरच जगण्याला अर्थ असतो. साऱ्या मराठी माणसांच्या जगण्याला अर्थ देण्याचं अनमोल कार्य, हास्यरसात रसिकांना चिम्म करण्याचं अद्वितीय कार्य, हास्यमलातून आनंददायी सफर घडवून आणण्याचं अलौकिक कार्य पुलंनी केलं. मराठी वाङ्मयात तर पुलंच्या निरोगी मनस्वी विनोदाला तोडच नाही. नाटक, संगीत, वाङ्मय, चित्रपट अशा अनेक क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला. वाचणाऱ्या प्रत्येकाला एक फुलराणी दिली, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. हो ना? अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वास महाराष्ट्रभूषण पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना विनम्र अभिवादन करीत सावित्री मंच सादर करीत आहे त्यांच्या अफाट लेखणीतून अवतरलेलं हसून हसून लोटपोट करणारं पुस्तक अघळपघळ यातील काही बेताल चित्र. केरवा, झपताल, त्रिताल, एकताल इत्यादी भारतीय संगीतातील ताल ठराविक मात्रांमध्ये बसवले, त्यामुळं त्या तालातल्या तालचित्रांना काहीतरी चौकट आहे. प्रस्तुत बेताल चित्रांना मात्र कुठलीच मात्रा लागू पडत नाही बरं का, परंतु बेताल चित्रात देखील एक सूक्ष्म ताल आणि अंतर दडलंय. शोधून काढणाऱ्यास सापडेल, सापडून दाखवणाऱ्यास मात्र बक्षीस मिळेल असं नाही ना, कारण ही चित्र आपल्या आसपासचीच आहेत, तेव्हा सापडणं अवघड नाही. ताल चित्रात ते कार्य कठीण आहे. बेताल चित्रात सम सापडणं मात्र बिकट आहे बरं का. नाहीतरी मी मी म्हणणाऱ्या गवयांना ती कधी वेळेवर सापडते का? ऐकूया पहिला ताल केरवा, सर्वात छोटा ताल, आणि या तालाची पार्श्वभूमी आहे गॅलरी. जा जा, पुष्कळ पाहिलेत तुझ्यासारखे.
बघ, बाबांना सांगेन, देतोस की नाही?
अरे छप्पन बाबा बा पाहिलेत तुझ्यासारखे. गोप्या ढंप्या कुठला?
पांड्या लांड्या दुकान मांड्या.
हे भांडताय काय रे?
चुप बस चोंबडा कुठला. आम्ही भांडू नाही तर वाटेल ते करू. तू कोण बोलणार शर्या फुऱ्या?
दात पाडीन ना.
पाडून दाखव.
उद्या गोट्या खेळायला ये म्हणजे सांगतो.
ऐटी नको हा, आमच्याकडे सुद्धा आहेत गोट्या, शिशाची सुद्धा आहे.
पण तुमची जीभ कुठे नाकाच्या शेंड्याला लागते?
ही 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 बघ.
कुठे लागली, कुठे लागली?
तू लावून दाखव.
तू कोण सांगणार?
मग तू कशाला मला सांगितलंस?
मग तू ऐकलंस कशाला?
तू कोण मला ऐकू नको म्हणणार? मी ऐकीन ऐकीन. पांड्या लांड्या उसाच्या कांड्या,
शरद्या फुरद्या मॅन मॅन टिरद्या हे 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 हे
गोप्या ढोप्या शेणाच्या थाप्या.
मारीन ना.
अरे ज्या पुष्कळ पाहिले.
रडी खाऊ कुठला?
तू रडी खाऊ.
मग मग काल कसं कसं खोटं खोटं आऊट दिलंस मला?
नाहीच मुळी क्रीज आउट होतास तू.
चिक्की खाऊ अंपायर, चिक्की खाऊ अंपायर.
कोंबडी खाऊ प्लेअर, कोंबडी खाऊ प्लेअर.
आम्ही कोंबडी खाऊ नाही तर बोंबील खाऊ.
शी
इशी म्हणशील तर मारी ना शुबडे.
मॅरेन म्हणे दात किडका कुठला.
शुबडी शेंबडी डबक्यातली कोंबडी, शुबडी शेंबडी डबक्यातली कोंबडी. I I I. ताल दादरा. या बेताल चित्राची पार्श्वभूमी आहे चाळीतलं दादर. दादर म्हणजे जिन्यातलं हे एक बेताल चित्र.
डोळे फुटले का?
सांभाळून बोला.
तुम्ही सांभाळून चाला.
सांभाळूनच चालतोय.
मग मी देखील सांभाळूनच बोलतोय.
कसली मस्ती आली हो एवढी तुम्हाला?
मग मस्ती काय तुम्हालाच यावी? रेडिओ घेतला म्हणजे काय विमान नाही घेतलं.
तुम्ही घेऊन दाखवा.
पानवाले सुद्धा घेतात रेडिओ.
मग पानाचं दुकान काढा तरी बरं.
काय बरं?
कंपाऊंडर तर कंपाऊंडर,
खरडे घाशापेक्षा बरा.
बाटल्या भाऊ कंपाऊंडर.
वेळ काढू कारकुंडा.
अरे हातातला तूप सांडलास ना माझ्या, तुझा काय बाप भरून देईल का?
तू खोबरेल तेलाला तूप म्हणतात तर जाती.
जात काढायची नाही हा?
काढीन.
काय काय माझी काढता येईल, तुझी कशी काढणार रे?
का काढून बघ.
<laughs> असली तर काढायची ना. खल चष्मा पडलास माझा, आता भरून दे.
बापाकडून भरून दे माझ्या.
I I I I I. आता ऐकूया झपताल. या तीन टाळ्या असतात बरं का, आणि या आपल्या बेताल चित्रात तीन खणखणणाऱ्या टाळ्या आहेत. पार्श्वभूमी चाळीतली खोली.
मेलं शंभरदा ओरडा. फुटले का का?
जरा गप्प बस सारखा, मुकी बायको करायची होती.
ते चुकलं.
पुन्हा बांधा वाशी, नाहीतर दिवसभर खिडकीतून पलीकडच्या बिराडात वाहत असतातच त्या कॉलेजवालीकडून.
मग भीती की काय कुणाच्या बापाची?
त्या पोरीच्या बापाची तरी बाळगा, पोलिसात आहे तो, आणि जरा वयाची ठेवा हो.
उगीच बडबडू नकोस. भांडखोर बायको म्हणजे पाप आहे पाप.
काय
नाही, शाप आहे, शापच बरोबर.
दिवसभर मेले चौकोन ते काय भरत असतात? दोन रुपयाचं तरी बक्षीस मिळालं असेल तर शपथ.
मग पंचवीस हजार मिळतील तेव्हा पाटल्या मागायला येऊ नकोस.
पाटल्या घालतायत म्हणे, होत्या त्या पण फेकून दिलात ना.
<laughs> विकेल नाहीतर समुद्रात फेकून देईल.
मला द्या फेकून.
चल उठ.
बाबा बाबा बाबा, आई आई.
काय कार्टी आहेत लोकांची, पोरं कशी हसत असतात. आमची कार्टी बाप मरत नाही म्हणून रडतात.
फार लवकर समज आली आहे त्यांना.
बाबा बाबा, मास्तरांनी नको हे आणायला सांगितली आहे.
मास्तरना म्हणावं वही बिही काही मिळणार नाही. किती वह्या लागतात तुझ्या मास्तराला?
बाबा बाबा, मास्तरांना नाही लागत काही, मला लागतात.
मिळणार नाही. हा एक आणा घे, विड्या घेऊन ये, लाल धागा बर का.
आणि वह्यांचं काय?
थोबाड फोडीन.
अहो जरा शिस्त लावा हो पोरांना.
हा शिस्त म्हणे.
आता आधी ते तुमचं अंग घ्या जरा विसळून. दीड मिनिटाची मेली की आंघोळ, तीन तास पेटतोय बंब.
पंचांग एकदा शेवटली आंघोळ करतो तुझ्या नावानं. आ तांब्या कुठे?
तो काय समोर घ्या ओतून.
ते तू नको सांगायला. हा ओय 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 ओय, अगं हे आंघोळीचं पाणी की चहाचं आधण? ओय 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 ओय, मेलो मेलो.
झपतालाचा आणखीन एक प्रकार आहे. दहा मात्रांचा हाताळ कचेरीत दहाच्या ठोक्याला सुरू होतो आणि.